कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
आई, आई, माझा युनिफॉर्म तर राहिला, तो पण इस्त्री कर ना.
काय उपयोग आहे इस्त्री करून? तुला शाळेत जाऊन अभ्यास करण्यात तर इंटरेस्ट नाहीच, मग कशाला मी माझे कष्ट फुकट घालू? तू होमवर्क तरी कशाला करतोय? जा ना, जा जाऊन बस तिथे, काहीच नको करूस.
आमचा होमवर्क झाला. हे बघ,
अरे वा वा वा, किती छान अक्षर आहे तुमच्या दोघींचं, खूप आवडलं मला. हे घे, असाच रोज अभ्यास करायचा, ओके? खूप अभ्यास केला, रोज अभ्यास केला की तुम्ही मोठ्या होणार, आणि मग मोठं झाल्यावर छान छान काम करायचं की नाही आपल्याला?
मी तर मोठी झाल्यावरती माझ्या बाबाच्या बिझनेस मध्ये काम करणार.
हो, वाव. आणि तू, तुला काय करायचंय म्हणून?
मला कॅमेरा बनायचंय, मला आर्टिस्ट बनायचंय.
किती छान. मग दोघींना जे हवं ते सगळं होऊ दे, पण हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, खूप मेहनत करायची, आळसपणा करून चालत नाही, अशीच मेहनत घ्यायची, ओके? आणि त्याची सुरुवात कशापासून होते? अभ्यासापासून. म्हणून खूप मेहनत करायची, ओके? हो, गुड गर्ल्स.
आई, मी मोठं झाल्यावर क्रिकेटर नाही तर फुटबॉलर होणार आहे. तिला खूप जास्त मेहनत लागते.
हो, दिसते ना मला तुझी मेहनत. नुसतं कॉमिक्स वाचून कोणी क्रिकेटर किंवा फुटबॉलर होत नाही.
मी करतोय मेहनत. आई, हे बघ, माझा पण होमवर्क चेक कर ना.
मी कामात आहे बनी. आणि काय रे, इतका वेळ होऊन गेला, तुला काही खरं सांगावं असं वाटत नाही तुझ्या आईला? का नेलेले कॉमिक्स?
आई, मी खरं सांगते, मी नाही नेले होते कॉमिक्स.
मग काय जादून आले तुझ्या बॅगेमध्ये? हेच म्हणतेय मी, स्वतःच्या चुकांची जबाबदारी घ्यायला शिक बनी. मागे फेल झाला होतास तेव्हा काय म्हणाला होतास? मोठ्या तोंडाने बोलला होतास की आई मी खूप मेहनत करेन, भरपूर अभ्यास करेन. मग कुठे गेला तुझा उत्साह, सांग ना मला. आणि आता तर खोटं पण बोलायला लागलास तू. याचा राग आलाय मला.
मी सांगू मला कसला राग आलाय तुझा?
मनी, आवाज खाली कर तुझा.
इकडे आल्यापासून विसरूनच गेलीस तू मला.
मनी, गप्प बसायचं, दे एक ठेवून.
झी फाईव्ह ॲप download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.